13वा धडा आहे घटक 3 मधला. लक्ष द्या सगळ्यांनी, पान नंबर 80 काढा. पाचवी स्काॅलरशीप, विषय मराठी, घटक तिसरा चालू आहे आपला. त्याच्यातला 13वा धडा चालू आहे, संवाद व त्यावर आधारित प्रश्न. तर बघा, संवाद म्हणजे काय? दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये जे बोलणं होतं. संवादासाठी किती व्यक्ती पाहिजेत? म्हणजे एकमेकांशी बोलायला कमीत कमी किती व्यक्ती पाहिजेत? मग दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यक्तींमध्ये जे बोलणं होतं त्याला आपण काय म्हणतो? संवाद म्हणतो. तर बघा, या संवाद, एक तरी संवाद तुम्हाला मराठी प्रश्नपत्रिकेमध्ये स्कॉलरशिपच्या असणारच आहे. एक तरी संवाद येणार आहे, बरोबर? मग संवाद जसं आपण उतारे सोडवले, सोडवले का? जाहिराती सोडवल्या, बातमी काल बघितली आपण, त्याच्यावरचे कसे प्रश्न सोडवले, सेम तसंच तुम्हाला संवादावर 3 प्रश्न विचारले जाणार आहेत. किती? एक प्रश्न किती मार्काला आहे? म्हणजे संवाद किती मार्काला आलं? 6 मार्कासाठी तुम्हाला संवाद असणार आहे. मग हे प्रश्न सोडवताना तुम्ही बारकाईनं संवाद वाचायचा आहे. डायरेक्ट प्रश्न सोडवायला घ्यायचा का? तुम्ही आधी संवाद समजपूर्वक वाचला पाहिजे. वाचन करत असताना तुम्हाला त्या संवादामध्ये व्यक्ती किती आहेत, काय काय पात्र आहेत, कोण कशाच्या संदर्भात संवाद चालला आहे, आशय कळला पाहिजे त्या संवादाचा. नेमकं काय चाललंय ह्यांचं बोलणं हे तुम्हाला कळलं पाहिजे. तर घेऊया आपण एक संवाद सुरुवातीचा. पान नंबर 80 काढा सगळ्यांनी. बघा, मी वाचते, तुम्ही बोट ठेवा, लक्ष द्या आणि माझ्यासारखंच तुम्हाला वाचायला आलं पाहिजे. म्हणजे कसं तरी तुटक तुटक तोडकं मोडकं तसलं नाही, डायरेक्ट व्यवस्थित पद्धतशीर विरामचिन्ह आरोह अवरोह सगळं करत करत विरामचिन्हांचा उपयोग करून तुम्ही वाचन करायचं. बघा, आई माझे मित्र आलेत, मी जातो. अरे मधू थांब जरा, जेवण झालंय, जेवून जा. अगं आई, अंगणात त्याचे मित्र आलेत तिळगुळ पतंग घेऊन. पुष्पा, तू मधूला बोलाव माघारी, मी त्याला जेवण वाढते. अगं तो पळाला देखील. काय हा मुलगा मित्रांच्या नादाने बिघडलाय नुसता. अगं काय झालं, का त्याच्यावर ओरडतेस? अहो तुम्ही गप्प बसा, तुम्हीच त्याला लाडावून ठेवलाय. अगं येईल तो भूक लागल्यावर. वाचला संवाद? आता प्रश्न बघा ह्याच्यावरचे. पहिली स्टेप आहे संवाद काळजीपूर्वक वाचणं, त्याच्यानंतर प्रश्न वाचणं. वरील संवादात प्रत्यक्ष किती जणांनी भाग घेतला? पर्याय आहेत 5, 4, 3 आणि निश्चित सांगता येत नाही. कोण कोण आहेत ते 4? मधू, आई, वडील, बाबा, हा आणि पुष्पा. आता याच्यामध्ये एक उल्लेख आलाय बघा, एक उल्लेख आलाय की अंगणात त्याचे मित्र आलेत, बरोबर, माझे मित्र आलेत. मग ते माझे मित्र अंगणात थांबलेत, पण त्यांनी बोलण्यामध्ये भाग घेतलाय का? नाही. मग इथं प्रश्न काय आहे? प्रत्यक्ष कुणाकुणाच्यात बोलणं झालं. मग असे फक्त त्या संवादामध्ये किती जण आहेत? 4. समजलं? दुसरा प्रश्न, वरील संवाद कोणत्या सणादिवशी घडला असावा? आणि पर्याय आहेत गुढीपाडवा, दिवाळी, मकर संक्रांत, दसरा. कशावरून कळालं तुम्हाला हे? हा, करेक्ट आहे. याच्यामध्ये उल्लेख आलाय बघा, तिळगुळ पतंग घेऊन. मग याच्यावरून तुम्हाला क्लिक झालं पाहिजे, अरे तिळगुळ तर मकर संक्रांतीला वाटतात. आणि मग आपल्याला कळलं की पर्याय क्रमांक 3 बरोबर. तिसरा प्रश्न घ्या, मधू कोठे गेला असावा? आणि पर्याय बघा, बोट ठेवा सगळ्यांनी, पर्यायावर बोट ठेवा. अभ्यास करायला, शाळेत, पतंग उडवायला, निश्चित सांगता येत नाही. कशावरून कळालं तुम्हाला हे? माझे मित्र आलेत. हा, मग मित्र जर पतंग घेऊन आले तर तो कुठं गेला असेल? तर अशा पद्धतीनं हा संवाद आपण घेतलेला आहे. पान नंबर सगळ्यांनी 81 काढा. त्याच्यातला 1 नंबरचा संवाद, सरावासाठी संवाद म्हटले बघा, त्याच्यातला संवाद क्रमांक 1 आता आपण घेऊया. बघा, अगं आई, फुलं न येणाऱ्या वनस्पतींची नावं सांग ना, मी स्वयंपाक करते, दादाला विचार जा. अगं गौरी इकडं ये, मी सांगते तुला. सांग आजी. नेचे, शेवाळ, बुरशी. आजी, अगं मी ह्या वनस्पतीच कधी पाहिल्या नाहीत, गावाकडं गेल्यावर मी दाखवेन तुला. आई, बाबा, मी चाललो शाळेला, येताना आजोबांची औषधे घेऊन ये. हं? हो हो आणतो. अहो तुम्ही पण उरका आणि गौरीला शाळेत सोडा. चल गौरी, झालं का तुझं? बाबा तुम्ही नका येऊ, आजोबांना पाठवा ना, ते मला जाताना गोष्ट सांगतात. त्यांची तब्येत ठीक नाही, उद्या सोडवतील तुला. ऐकला संवाद? लक्षात आला? मग आता याच्यावरचे प्रश्न घेऊया आपण. वरील संवादात कोणी भाग घेतला नाही म्हटले. मगाशी प्रश्न काय होता मागच्या संवादात? प्रत्यक्ष किती जणांनी भाग घेतला. आणि आता काय प्रश्न आहे? आणि पर्याय बघा, दादानं, आजोबांनी, आजीने, आईने.
पर्याय क्रमांक 2 बरोबर. दुसरा प्रश्न बघा, गौरीला शाळेत कोणी सोडले असेल? दादाने, आईने, वडिलांनी, आजोबांनी. कारण ती आजोबा तर येऊ शकत नव्हते, कारण त्यांची तब्येत बरी नव्हती. पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. अत्यंत म्हणजे ज्या मुलांनी म्हणजे चांगलं वाचन येते ना, त्यासुद्धा मुलांना बघा संवादावरच्या प्रश्नात 6 पैकी 6 मार्क मिळतील. फक्त तुमचं काय पाहिजे? वाचन चांगलं पाहिजे. वाचन चांगलं करता आलं पाहिजे. खूप सोपा घटक आहे हा संवाद, म्हणजे काहीच त्याच्यात विचार करायचा नाही जास्तीचा, फक्त आपले लक्ष पाहिजे. तिसरा प्रश्न बघा, वरील संवादाची वेळ कोणती असावी? सकाळ. आधी पर्याय वाचले पाहिजेत ना, डायरेक्ट उत्तर कसं मी सांगितले, डायरेक्ट उत्तराला हात घालायचा नाही. सकाळ, दुपार, संध्याकाळ, निश्चित सांगता येत नाही. कशावरून ठरलं की सकाळी म्हणून? शाळेची वेळ.